अचानक विद्युत दाब वाढल्याने बिरवाडी वेरखोले येथे विद्युत उपकरणे जळाली. महावितरणने भरपाई देण्याची ग्रामस्थांची मागणी. महाड अचानक विजेचा दाब वाढल्याने घरातील विद्युत उपकरणे जळाल्याची घटना मंगळवार चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास महाड तालुक्यातील बिरवाडी भागातील वेरखोले या गावात घडली असून याबाबत येथील ग्रामस्थांनी महावितरणकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मंगळवारी या गावातील विद्युत पुरवठा सुरळीत सुरू असताना अचानक विजेचा दाब वाढल्याने काही घरातील विजेच्या उपकरणातून जळाल्याचा वास तसेच धूर येऊन ही विद्युत उपकरणे बंद पडल्याचे निदर्शनास आले. यामध्ये टीव्ही, फ्रीज, पंखे, washing machine, L E D T V, L E D दिवे इत्यादी विद्युत तसेच इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा समावेश होता. याआधी सहा महिन्यांपूर्वी देखील अशीच एक घटना या गावात घडली होती आणि त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने विद्युत उपकरणे जळाली होती. गावातील विद्युत पुरवठा ज्या जनित्राच्या साहाय्याने होतो ते जनित्र एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवल्यामुळेच हा प्रकार घडला असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत असून या घटनेला महावितरणचा हलगर्जीपणा जबाबदार असल्याची रोखठोक भूमिका ग्रामस्थांनी मांडली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आता काय झालं, सकाळी अचानक लाईट गेली. एकदम आमच्या घरामध्ये धूर झाला. आम्ही मशीन लावलेल्या कपड्याच्या, टीव्ही चालू होती, फ्रीज वगैरे चालू होतं आणि अचानक घरामध्ये पेटलं आमच्या सगळ्या घरात.
फ्रीज चालू,
मग आता आम्ही काय करायचं? फॅन वगैरे सगळं बंद झालं. आता आम्ही कोणाकडे काय सांगायचं?
फ्रीज, टीव्ही,
कोणी काय सगळ्यांनी दखल घ्या पाहिजे ना आम्हाला.
चांगल्या चांगल्या टीव्ही.
याच्यात चांगल्या चांगल्या वस्तू आमच्या अचानक एवढ्या उडून गेल्या, डायरेक्ट पेटलं आतमध्ये घरामध्ये. मग त्याची भरपाई आम्हाला आता पाहिजे. तुम्ही येऊन पाहिजे तर बघा, तुम्ही काय करायचे ते करा, पण आम्हाला हे भरपाई पाहिजे,
झालं असं की साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान एकच अ, सगळ्यांना आपल्या महिला बिला घरामध्ये काम करत होत्या, झाडू मारत होत्या. एकच अ, या ठिकाणी आर्थिंगचा असा ब्लास्ट झाल्यासारखा झाला आणि कसा आहे, टीव्ही, फ्रीज, पंखे यांसारखे घरातले सर्व उपकरण जळून गेलेले आहेत आणि हा अतिशय अ, आ- घनिष्ठ कारभार या ठिकाणी महावितरणचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्यांनी अ, जो पहिला जो काम होता, जी डीपी होती ती एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जे हलवलेला आहे, तो आमच्या सर्वांचा एकच म्हणणं आहे की त्याच्यामुळेच हे झालेलं आहे. आणि एक महिना ते अजूनपर्यंत काम करतायत, पण अ, त्याची अजून आम्हाला गावाला जशी पाहिजे तशी लाईट पण अ, सारखी येते जाते. त्यामुळे याची नुकसान भरपाई संपूर्ण गावाची, जवळजवळ एकशे दहा घरं आहेत गावामध्ये आणि सभोवताली गणेश नगर म्हणजे रस्त्याच्या ज्या अलीकडच्या बाजूला जी घरं आहेत त्यांच्या सर्वांचं नुकसान झालेलं आहे. कुणाचा फ्रीज, कुणाचे टीव्ही, कुणाचे पंखे, कुणाचे बल्ब टोटली या ठिकाणी गेलेले आहेत. महावितरणच्या साहेबांना आम्ही भेटून आलो तर ते म्हणतायत की तुम्ही या ठिकाणी पंचनामा करा आणि पंचनामा करून किती दिवसात याचा आम्हाला हे भेटणार हे देखील त्यांनी लवकरात लवकर सांगावं. बस.
भरपाई मिळल्या पाहिजे बस.
अंदाजे किती नुकसान झाले?
आता अंदाजे किती होईल? एक मशीन आणि एलईडी गेले.
आणि टी व्ही.
हा आहे ना, इथं एकदम धूर आला, असा पेटला आवाज आला आणि सगळीकडे धूर झाला.
हां. हां.
सगळी एलईडी जळूनच गेली आणि वॉशिंग मशीन पण तसंच झालं.
कुठं आहे वॉशिंग मशीन?
बाथरूम मध्ये.
एकदम फास्ट झाला.
हां.
तो बारीक होईतच नव्हता. आणि टी व्हीचा इथं धूर निघायला लागला आणि मीटरचा आवाज येत होता जोराजोरात.
आणखीन काय झालं? हो काय, अजून? मीटरचा आवाज जोरजोरात येतो.